खरं म्हणजे काल आणि आज सकाळी देखील प्रचंड पाऊस होता आणि हा कार्यक्रम कसा होईल अशा प्रकारची शंका देखील निर्माण झाली होती. पण एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सगळे लोक या कार्यक्रमाला उपस्थित झालात त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. पहिल्यांदा तर बळीराजाने पाऊस मागितला आणि निसर्गाने यावेळी खूप मोठी कृपा केली. पण ही कृपा करताना यवतमाळ जिल्ह्यातल्या काही भागांवर जरा वरुण राजाची कृपा जास्त झाली आणि त्यामुळे काही भागामध्ये मोठ्या प्रमाणात पूर आला आणि आमच्या शेतकऱ्यांचं शेतीचं नुकसान देखील झालं. मी आज या निमित्ताने यवतमाळ जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना आश्वस्त करतो, ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय त्या प्रत्येक शेतकऱ्याला राज्य सरकार पूर्ण मदत करेल. आणि घरांचं नुकसान झालंय त्यालाही आम्ही मदत करू, शेतीचं नुकसान झालंय त्यालाही मदत करू, जनावरांचं नुकसान काही ठिकाणी झालंय त्यालाही सगळी मदत करू. सर्व प्रकारची मदत आता पंचनामे आमच्याकडे येतात, ते सगळे आले की आम्ही ही मदत तात्काळ आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करू, हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो.
लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ. लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ.